नमस्कार. आज अश्विन कृष्ण दशमी, शके 1937. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. वेतन तसंच सानुग्रह अनुदान न मिळाल्यामुळे परिवहन सेवेचे कर्मचारी साजरी करणार काळी दिवाळी. परिवहन कर्मचाऱ्यांनी वारंवार वेठीस धरल्यास वेगळा विचार करावा लागण्याचा महापौरांचा इशारा आणि मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमावर शिवसेनेचा अघोषित बहिष्कार. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
दिवाळी अगदी उद्यावर येऊन ठेपली तरी परिवहन सेवेच्या कर्मचाऱ्यांना बोनस न मिळाल्यामुळं परिवहन सेवेचे कर्मचारी आपल्या घरासमोर काळे कंदील लावून काळी दिवाळी साजरी करणार आहेत. ठाणे परिवहन सेवेतील 2000हून अधिक कर्मचाऱ्यांना 9 तारखेला म्हणजे सोमवारी वेतन दिलं जाईल असं परिपत्रक परिवहन व्यवस्थापक सुधीर राऊत यांनी आगारामध्ये लावलं आहे. त्यामुळे कर्मचारी संतप्त झाले आहेत. परिवहन सेवेच्या कर्मचाऱ्यांना पूर्वी 26 तारखेला वेतन दिलं जात असे, पुढे ही तारीख 1 वर गेली, त्यानंतर 5 तारखेला, त्यानंतर पुन्हा 8 तारखेला वेतन दिलं जाऊ लागलं. आता मात्र ऐन दिवाळीमध्येही वेतन 9 तारखेला देण्याचं जाहीर करण्यात आल्यामुळं कर्मचाऱ्यांनी दिवाळी कशी साजरी करायची असा त्या कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे. अनेक कर्मचाऱ्यांनी कर्ज काढले असून त्याचे हप्ते वेळच्या वेळी द्यावे लागतात, पण वेतन वेळेवर होत नसल्यामुळं कर्मचाऱ्यांना नाहक भुर्दंड पडत असल्याची त्यांची तक्रार आहे. ठाणे महापालिका कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान मिळत असलं तरी परिवहन सेवेच्या कर्मचाऱ्यांना मात्र सानुग्रह अनुदान कधीही वेळेवर मिळत नाही. गेल्या वर्षी तर ज्यांच्यावर कारवाई झाली आहे, खातेनिहाय चौकशी चालू आहे अथवा निलंबन झालं आहे अशा कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान देण्यातच आलं नाही आणि असे थोडे थोडके नव्हे तर 450 कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान मिळालं नाही.
परिवहन व्यवस्थापकांनी आमच्याशी त्वरित चर्चा करावी आणि निर्णय घ्यावा अशी TMT employees युनियनची मागणी आहे. या कर्मचाऱ्यांनी यंदा दिवाळीत घरासमोर काळे कंदील लावण्याचं ठरवलं असून काळी दिवाळी साजरी करणार आहेत.
आम्ही काळी काळी दिवाळी साजरी करणार, झेंडे लावणार काळे आहेत. घरी घरी आमच्या काळी कंदिला लावून आम्ही साजरी करणार आहोत दिवाळी. हो साहेब, महागाई एवढी झालेली आहे, त्या महागाई ते पगार तर पुरतच नाही, पण आता जे पगार देत आहेत 9 तारखेला दिल्यामुळे आणखीनच आमचे हे होणार आहे, हाल होणार आहे. आणि मुलांना आम्ही कपडे केव्हा घेणार, खरेदी केव्हा करणार आणि काय याच्यामध्ये अक्षरशः थट्टा करून सोडलेलं आहे आमची प्रशासनाने.
परिवहन व्यवस्थापक तर यावर काहीच बोलायला तयार नाहीत. परिवहन व्यवस्थापकांनी चर्चा न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा दुसरीकडे कर्मचाऱ्यांनी दिलाय.
जर माननीय व्यवस्थापक राऊत साहेब यांनी आमच्याशी काही वाटाघाटी केल्या, आमच्याशी काही बोलणी केली, त्या बोलणीतून काहीतरी एक चांगल्या प्रकारे फलित मिळालं तर आम्ही आमची जी पुढची भूमिका आहे की जे काही आंदोलन करायचे असेल तर त्या बाबतीत आमच्यात जर सकारात्मक चर्चा झाली तर आम्ही त्या आंदोलनाची भूमिका बाजूला ठेवू, परंतु आमच्या बाजूने जर प्रशासनाने कौल दिला नाही तर आम्ही आमच्या आंदोलनाच्या भूमिकेत असणार आहे. मग ते आंदोलन कुठल्याही प्रकारचं असू शकेल.
परिवहन सेवेच्या कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान कधीच दिलं असून परिवहन सेवेचे कर्मचारी वारंवार वेठीस धरत असतील तर त्यांच्याबाबत वेगळा विचार करावा लागेल असा इशाराच महापौरांनी दिला आहे. ठाण्याचे महापौर अजब कारभार करत असल्याची विरोधकांची ओरड आहे. मात्र महापौरही कुठलीही माहिती न घेता बोलत असल्यामुळे विरोधकांच्या या ओरडीवर एक प्रकारे शिक्कामोर्तबच होत आहे. महापौरांना परिवहनच्या सानुग्रह अनुदानाविषयी विचारलं असता महापौरांनी उलट माहिती घेऊन विचारत जा असं सुनावलं. मुळातच वेतनच न मिळालेल्या कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान दिल्याचं सांगून महापौर या कर्मचाऱ्यांची क्रूर चेष्टा करत असल्याचंच दिसून आलं. सानुग्रह अनुदानात 500 रुपये वाढ केल्याचा दावा करणाऱ्या महापौरांना मुळातच अनुदानाचं वाटप झालं नाही हेच माहिती नव्हतं. असं असताना परिवहन सेवेचे कर्मचारी जर वारंवार वेठीस धरणार असतील तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल असा इशाराच महापौरांनी यावेळी बोलताना दिला. छोट्या छोट्या कारणावरून बसेस आगारामध्ये ठेवल्या जातात असा आरोपही महापौरांनी केला. परिवहन कर्मचाऱ्यांच्या अशा वागण्यामुळे जर वेगळा विचार करायची वेळ आली तर परिवहन सेवेचे कर्मचारी आणि ठाणेकर यांच्यामध्ये आम्ही ठाणेकरांचाच विचार करू असंही महापौरांनी स्पष्ट केलं. देशामध्ये सर्वाधिक पोलीस असलेले राज्य म्हणून राज्याची ख्याती असली तरी लोकसंख्येच्या तुलनेत पोलीस दलात मनुष्यबळ कमी आहे. पण आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे राज्यातील पोलिसांवर असलेला ताण कमी करण्याचा निर्धार मुख्यमंत्र्यांनी ठाण्यात बोलताना व्यक्त केला.
ठाणे पोलीस, महापालिका आणि शहर वाहतूक शाखेच्या प्रयत्नातून साकारलेल्या अद्ययावत डिजिटल नियंत्रण कक्षाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी हा निर्धार व्यक्त केला. या डिजिटल नियंत्रण कक्षातून ठाण्यातील संपूर्ण वाहतुकीवर लक्ष ठेवलं जाणार असून नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर पोलिसांची करडी नजर राहणार आहे. अपराध सिद्धीमध्ये देशातील 5व्या क्रमांकावर असलेलं राज्य येत्या 5 वर्षात देशात पहिलं असेल आणि याचं सर्व श्रेय पोलिसांना असल्याचं त्यांनी सांगितलं. इलेक्ट्रॉनिक सर्व्हेलन्स ही आजची काळाची गरज असून पुण्याप्रमाणेच ठाणे शहरही अशा प्रकारचं सुरक्षा व्यवस्था असलेलं शहर व्हावं यासाठी 1500 क्लोज सर्किट कॅमेरे बसवले जातील असं त्यांनी सांगितलं. ठाणे शहर संपूर्ण वायफाय करण्यासाठी महापालिकेचं नियोजन सुरू असून याबद्दल मुख्यमंत्र्यांनी पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांचं कौतुक केलं. यावेळी ठाणे पोलीस दलाला ISO प्रमाणपत्र मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. ठाणे ग्रामीण पोलिसांकडील 102 तक्रारदारांचा चोरीला गेलेला 2.75 कोटींचा ऐवज पुन्हा त्यांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी ठाणे ग्रामीण पोलिसांच्या FIR या नव्या ॲपचं उद्घाटनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल, विविध प्रकारच्या साड्यांवर 50% सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, Kanjeevaram, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
राज्यामध्ये सत्तेत एकत्र असणाऱ्या शिवसेना भारतीय जनता पक्षामध्ये कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीवरून आलेलं वितुष्ट अद्यापही कायम असल्याचा प्रत्यय ठाण्यात आला.
मुख्यमंत्री पोलिसांच्या एका कार्यक्रमासाठी ठाण्यात आले असताना महापौरांसह शिवसेनेच्या सर्व नेत्यांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवून एक प्रकारे अघोषित बहिष्कारच घातला होता. ठाणे पोलिसांच्या नूतनीकृत डिजिटल वाहतूक कक्षाचं उद्घाटन तसंच ठाणे ग्रामीण पोलिसांचं मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री ठाण्यात आले होते, पण शिवसेना नेत्यांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याचंच दिसून आलं. प्रोटोकॉलप्रमाणे महापौरांनी तरी उपस्थित राहणं आवश्यक असताना महापौरांनीही या कार्यक्रमाला गैरहजर राहणं पसंत केलं. अगदी मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठीही महापौर फिरकले नाहीत. ठाण्याचे पालकमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या राजीनामा नाट्याची मुख्यमंत्र्यांनी जाहीर खिल्ली उडवली होती. या वादानंतर मुख्यमंत्री ठाण्यात येत असल्यामुळे काय होणार याबाबत उत्सुकता होती, पण सेना नेत्यांनी या कार्यक्रमाला जाणं टाळून एक प्रकारे बहिष्कारच घातला होता. महापौरांनी यावर काही बोलण्यास नकार दिला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं शाळा महाविद्यालयाच्या 100 मीटरच्या परिसरात तंबाखूजन्य पदार्थांच्या विक्रीवर बंदी घालावी अशी मागणी केली आहे. शाळा महाविद्यालयाच्या 100 मीटरच्या परिसरात तंबाखूजन्य पदार्थ विक्री करण्यास न्यायालयाची बंदी आहे, तरीही दिवसेंदिवस ठाणे महानगरात असे प्रकार वाढत आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं आज या संदर्भात अंमली पदार्थ विरोधी विभाग, जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देऊन शाळा महाविद्यालयाच्या 100 मीटर परिसरात तंबाखूजन्य पदार्थांवर विक्रीवर बंदी घालावी याची मागणी केली. ठाणे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयानं आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय मैदानी खेळ स्पर्धेत उंच उडी या प्रकारात वसंत विहार हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी केली आहे. दादोजी कोंडदेव क्रीडा संकुलात अलीकडेच या स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत या शाळेच्या विद्यार्थ्यांनी उंच उडी प्रकारात 3 सुवर्ण, 2 रौप्य तर 3 कांस्य पदकं पटकावली. सृष्टी धानुकाटे, आयुषी शुक्ला, समक्ष दीक्षित यांना सुवर्ण, अंशिता शेट्टी, कुमार चौगुले यांना रौप्य तर हर्ष राठोर, वरुण वलविद्रीनाथ आणि जिनित शहा यांना कांस्य पदकं मिळाली. सुवर्ण आणि रौप्य पदकं मिळवलेल्या विद्यार्थ्यांची निवड मुंबई येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी करण्यात आले. रस्त्यामध्ये इमारतीत अथवा इमारतीपासून 50 फुटाच्या आत फटाके उडवण्यास पोलिसांनी मनाई केली आहे. दिवाळीमध्ये कुठेही आणि कसेही फटाके उडवले जातात, याचा त्रास अनेकदा पादचाऱ्यांना होतो. रस्त्यात फटाके उडवण्याबरोबरच रस्त्यात फटाक्यांची विक्री करण्यासही पोलिसांनी मनाई केली आहे. फटाके रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत उडवू नयेत अशी सूचनाही पोलिसांनी केली आहे. नियमाचा भंग झाल्यास कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी दिलाय.
दिवाळी आता अगदी तोंडावर आली असून दिवाळीसाठी खरेदी करण्यासाठी दुकानांमध्ये ग्राहकांची सध्या झुंबड उडाल्याचं दिसत आहे. दिवाळी हा दिव्यांचा सण असून सर्वत्रच आनंदाचं, चैतन्याचं वातावरण दिसू लागलंय. ठाण्याच्या बाजारात सध्या सगळीकडे दिवाळीसाठी आकाशकंदील, रांगोळ्या, पणत्या, फटाके आणि खास करून कपड्यांची दुकानं सजली आहेत आणि ग्राहकही या वस्तू खरेदी करण्यासाठी गर्दी करत असल्याचं दिसतंय. ठाण्यातील महत्त्वाच्या रस्त्यांवर तर दुपारपासूनच गर्दी होत असल्यामुळे वाहतूक कोंडीचा मोठा सामना करावा लागतोय. निरनिराळ्या आकाराचे लहान मोठे आकाशकंदील सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहेत, तर सुबक सुंदर पणत्या आणि नानाविध प्रकारचे रांगोळीचे रंग ग्राहकांना आकर्षित करतायत. सध्या फटाके उडवण्याचा कल कमी दिसत असला तरी बाजारात असलेले विविध प्रकारचे फटाके घेण्यासाठीही गर्दी होतीये. या सगळ्यांबरोबर दिवाळीत महत्त्व असतं ते फराळाला. दिवाळीचा फराळ बनवण्यासाठी लागणारं साहित्य कितीही महाग झालं तरी स्त्रिया आवर्जून दिवाळीत सर्व प्रकारचा फराळ करतातच. सध्या महिला वर्ग मोठ्या प्रमाणावर कामासाठी बाहेर पडत असल्यानं तयार फराळाला मागणी आहे. एखाद दुसरा पदार्थ घरी करून बाकी फराळ मात्र बाहेरून आणण्याकडेच महिला वर्गाचा कल असतो. यामुळे तयार फराळालाही मोठी मागणी असून अशा दुकानांमध्ये महिलांची गर्दी होत असल्याचं दिसतंय. सर्वसाधारणपणे दुकानं 9 वाजता बंद व्हायला लागतात, मात्र सध्या दिवाळीचं वातावरण असल्यामुळं रात्री उशिरापर्यंत दुकानं सुरू राहत असल्याचं दिसतंय. दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल, विविध प्रकारच्या साड्यांवर 50% सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, Kanjeevaram, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.